मित्रांनो, आपल्या Vlog4मध्ये परत एकदा तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज गौरींचं आगमन होणार आहे. कोकणात गौरींचं कसं आगमन केलं जातं ह्याची एक छोटीशी व्हिडिओ असेल. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे आमचे काकी ताक उसळते. हा लोणी आहे ना?
हा, लोणी.
कधी पण पूजा देव तुमच्यामधून असेल खाली पाहिजे. हा, इथं. हा, ये. घ्या, तांदूळ कुठे आहे? तांदूळ कुठे आहे? तांदूळ हे जरा तांदूळ घ्या. पूजा करा. हळद चंदन आहे का? काका, हळद चंदन कुंकू लावा.
माझ्या मनात जाम लागतो.
बोला बोला.
कवल्या नंदी वैना गौराई बसून आली, बसून आली. आईनी देखील लेक भुकेली आली, भुकेली आली. नाही आई भुकेलो, घरी जेवून आलो, जेवून या. अरे वा.
<laughs>
आईच्या पाठीमागे आरती घेऊ.
मकर कुंडल गळपती श्रवणे
तुला सुमने विराजिते.
तुका म्हणे माझे सर्व सुख.
कोणाची गणना कोण करे?
संसारी जीव वेगु करे.
वेदशास्त्र वाणी वाय सदा.
ज्ञानदेव म्हणे व्यासाची आगुणा.
राजा पांडवांचे.
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
कोणाची गणना कोण करे?
एक हरी आत्मा जीव शिव समा. ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.